तुला नाही सूर्य झाकता आला आणि घुंगट उडून अंधार झाला असा देखावाही नाही करता आला. राधे, तुझ्या चेहऱ्यावर त्या दिवशी प्रत्येकाने पाहिली मुकी कासावीस संध्याकाळ आणि नंतर दूर डोंगरात धडाडून पेटला वणव्याचा केशरी जाळ. अर्ध्या रस्त्यात सोडला हात तुझा, घात केला त्याने. बिनमोलाचं केलं अवघं आयुष्य एक निरोप घेण्यानं. हात हललेला तू पाहिलास, रथ चाललेला तू पाहिलास, पण खिळून राहिलीस ठाईच, नाही धावलीस मागे आवेशानं. कळलं ना तुला? शेवटी मनापासून मन दूर जातं तेव्हा कुणाला कशाचाच अडसर उरत नसतो, ना अंगाचा वास ना शब्दांचा फास. श्वास अडतोय की घुसमटतोय याचा विचारही नसतो जाणाऱ्याच्या मनात. काल होते हातात हात, आज नाही येत. संबंधाचा अर्थ समावतो एवढ्या साध्या वास्तुस्थितीत. हवं ते हवं तेव्हा घेतो तो, मिळवतो, खेळवतो, मालावतो. त्याच्यातून त्याच्यासाठीच उगवतात स्वीकार नकार. जग त्याच्याभोवती तो सहज वळवतो, जग त्याच्याभोवती तो सहज वळवतो. त्याच्या ओळखीआड असते एक अदय अनोळख. तो यमुनेच्या जाळात कधी कान्हा होऊन हसतो तर कधी कालिया होऊन डसतो. राधे, पुरुष असाही असतो.